महाराज की जय.
रामचंद्र
भगवान की जय.
हनुमान
भगवान की जय. बाबा की जय. बाबा की जय.
अशा प्रकारचा धावा केल्याबरोबर भगवान त्या ठिकाणी आलेले आहेत आणि महाराज तो मुलगा जिवंत झालेला. आई बेशुद्ध पडलेली होती. बाकीच्या बाईंनी तिला सावध केलं आणि सांगितलं, बघ अगं गोपाळ उठलेला आहे, गोपाळ आलेला आहे म्हटल्यावरती धावत आलेले आहे. घट्ट मिठी मारली, बाबा बाळा कुठे गेला होतास? तो म्हणला, आई मी ज्या वेळेला गौरी आणायला गेलो त्यावेळेला तिथे एक चतुर्भुज अशा प्रकारची देवता आली, जिच्या हातामध्ये चार हात होते आणि शंख चक्र गदा पद्म होते, वैजयंती माळ होती, अत्यंत तेज होतं. त्याने मला उचलून पहिल्यांदा स्वर्गात नेलेलं आहे, इंद्राच्या आसनावर बसवलं, असं बरंच फिरवलं आणि त्यांनीच अशा प्रकारचं मला इथं आता आणून सोडलेलं आहे. सर्वांना खूप आनंद झालेला आहे. मग सगळ्यांनी जेवण अशा प्रकारचं सुरुवात झालेलं आहे. त्या ठिकाणचं प्रसाद घेऊन तिथून ही यात्रा पुढं अशा प्रकारची निघालेली आहेत. औंढ्या नागनाथला आलेले आहेत. ज्योतिर्लिंग एक महाराष्ट्रातलं ज्योतिर्लिंग आहे. तिथून पुढं पर्वत लागतो, तिथं आले, दर्शन वगैरे केलेलं आहे. बिराट त्या ठिकाणी टेकवलेलं आहे. त्या औंढ्याला हरिपाळ नावाचा एक पारधी व्याध होता, पण तो पांडुरंगाचा भक्त होता. त्याच्या गळ्यात माळ होती महाराज. त्याच्या गळ्यात माळ आहे. जो पांडुरंगाचे नामचिंतन ध्यान करतोय, जगात सगळ्यात तो पवित्र आहे. ब्राह्मण तो याती अंतेजा सदा मानावा तत्वता निश्चयशी. पारधी होता तो, वाट मारायचा धंदा करायचा, पण त्यांना लुटायचा ज्यांच्या गळ्यात माळ नाही, त्यांना लुटायचा जे पांडुरंगाचं नाव घेत नाहीत, पांडुरंगाची भक्ती करत नाहीत, पंढरपूरला जात नाहीत. तो प्रत्येक आषाढी कार्तिकीला पंढरपूरला जात होता. नामदेवरायांचं त्यांनी कीर्तनही ऐकलेलं होतं.
ज्ञानोबारायांची कीर्ती तो ऐकून होता आणि तो असा टेकडीवर उभा राहिलेला आहे. रस्त्याने कोण येतंय, यांची दिंडी आलेली आहे. उंच पताका झळकती, टाळ मृदंग वाजती, आनंदे प्रेमे गर्जती, भद्र जाती विठ्ठलाचे. असं ते पाहिल्यानंतर महाराज तो धावत आला. साष्टांग दंडवत घातलेले आहेत. सगळ्यांना आग्रह करून आपल्या घरी जेवायला म्हणून त्यांनी आणलेले आहे. घरी आणले, सगळ्याला पाणी वगैरे दिलेले आहेत, स्नानाची व्यवस्था केलेली आहे. घरात आला, बायकोला सांगितलं, अरे पहा फार मोठे मोठे संत आपल्या घरी आलेले आहेत, स्वयंपाक कर. महाराज त्या दिवशी परिस्थिती अशी होती, घरात दानाही नव्हता. ते म्हणे, अहो घरात तर काहीच नाहीये. असं ठीक आहे म्हटले, मी लुटून आणतो कोणाला तरी, सांगू नको तोपर्यंत त्यांना स्नान वगैरे करू दे, भजन द्या, पूजा वगैरे करतील, मी घेऊन येतो. महाराज तो धनुष्य तलवार घेऊन रस्त्यावर जाऊन बसलेला आहे. 5-6 तास झाले, कोणी आलोच नाही त्या दिवशी रस्त्याने. त्याचा जीव कासावीस होऊ लागलेला आहे. संत घरी बसलेले आहेत, त्यांना भुका लागलेल्या आहेत आणि आज कोणीच येईना गेले. पण पांडुरंगा काय जगण्याला माझे अर्थ आहे, त्याच्यापेक्षा मेलेलो चांगलं. महाराज त्यांनी तलवार अशी उलटी केलेली आहे. आता हा आत्महत्या करणार, भगवान कळवळलेले आहेत. आणि इतक्यात एक बैलाची चंगळी वाजलेली आहे. त्याने चमकून पाहिलंय, एक बैलगाडी येत होती. महाराज रुक्मिणीला अंगावर असे नखशिकांत सोन्याचे दागिने घातले. आता लक्ष्मीच आहे मुळात ते, स्वतः शेटजी बनलेले आहेत भगवान. आणि ती गाडी निघालेली आहे. वा, पण कोण आहे? भगवंताचा भक्त तर नाही गेलेला आहे अशा प्रकारचा तो. ऐ थांबव गाडी, अरे तू कधी पांडुरंगाचं नाव घेतो का? पंढरपूरला गेला का? ते म्हणले तुमच्यासारख्या दलिंदरांनी ते करायचे, मला काय गरज आहे, मला काय कमी पडलेलं आहे, पाहिलं का आमच्या अंगावर किती आहे. तो म्हणला पांडुरंगाची भक्ती करणाऱ्याला दलिंदर म्हणतोस तू. त्याला ओढलं महाराज गाडी खाली.
मारायला लागला. आई साहेब झालं, नको रे बाबा, मारू नको, तुला आमच्या अंगावरचं जेवढं सोनं लागतंय तेवढं घे, पण मारू नको यांना. त्याला केवायला सगळं आईसाहेबांनी अंगावरचं सोनं, त्याच्या अंगावरचं सोनं, भलं अशा प्रकारचं नाणं. तो म्हणला 2 वर्ष पंक्ती घातल्या तरी संपायचं नाही आता. ते सगळं घेतलेलं आहे, त्याच्यातलं काही मोडून धान्य वगैरे नेलं. स्वयंपाक अशा प्रकारचा केलेला आहे, जेवू घातलेलं आहे. पुन्हा ते मंदिरामध्ये आलेले आहेत. दुसऱ्या दिवशी शिवरात्र आहे. त्यांनी ठरवलं की महादेवाचं ठिकाण आहे, शिवरात्र आलेली आहे, आपण या ठिकाणी शिवरात्रीचं कीर्तन करू. नामदेवरायांनी भगवान शंकराच्या समोर कीर्तनाला आरंभ केलेला आहे. नामदेवरायांचं वक्तृत्व महाराज इतकं गोड असायचं की शब्द कानावर पडले की तो मनुष्य तिथून पायच उचलीत नव्हता. हे गर्दी झाली त्यांचं कीर्तन ऐकायला. आता दुपारच्या वेळेला पूजेचा टाइम, महापूजा, अभिषेक वगैरे करायचं, ते ब्राह्मण आले, ते अभिषेकात सगळं त्यांचं असतं. त्यांना सोहळ्यात आली, त्यांना जायला बी रस्ता कोणी देईना गेले. ती खेकसली नामदेव, हे बाबा इथं काय कीर्तन करत बसला, आरडायला लागलास, आज शिवरात्र आहे, अभिषेकाची वेळ झालेली आहे, जाय तिकडे लांब कुठंतरी. नामदेवराय म्हणतात शिवरात्र आहे आणि मग देवाचं भजन करू नये का? एकाने मध्यस्थी केली, म्हणले अहो महाराज इकडून जायचा रस्ता आहे, तुम्ही असं करा ना, मागच्या बाजूला मोठं मोठं पटांगण आहे, तिकडं तुम्ही कीर्तन करा. मग ते पुन्हा तिकडच्या बाजूला गेले, पण ते कीर्तनाचा सगळा रस अशा प्रकारचा नीरस झाला. तिथं सुरू केलेलं आहे कीर्तन. नामदेवरायांनी डोळे झाकलीत, पांडुरंगा तूच शंकर आहेस, तूच ब्रह्मदेव आहेस. हरी आणि हर यांच्यामध्ये आमचा वारकरी संप्रदाय भेद मानत नाही. आपल्या अनुयायाला तुकोबाराय सांगतात, हरिहर भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. पंढरपूरचे पहिले वारकरी भगवान शंकर आहेत महाराज. त्रिशूळ डमरूळ घेऊन आला गिरजेचा कांत. नामदेवरायांचं कीर्तन चालू झालेलं आहे. कीर्तन ऐकण्याची इच्छा भगवान शंकराला आहे. नंदी इकडच आहे महाराज. ते मंदिर फिरलं,
फिरविले देऊळ जगा माझे ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती.
फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती.
फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती.
फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती.
नामदेवा हाती दूध प्याला, नामदेवा हाती दूध प्याला, दूध प्याला. घरी येली हुंडी नरसी मेहत्याची, घरी येली हुंडी नरसी मेहत्याची. हाती दूध प्याला, नामदेवा हाती दूध प्याला, दूध प्याला. घरी येली हुंडी नरसी मेहत्याची, घरी येली हुंडी नरसी मेहत्याची.
मग ते सगळे ब्राह्मण शरण आलेले आहेत, माफी मागितलेली आहे. नामदेवरायांनी त्यांचे पाय धरलेले आहेत, भगवान त्यांना माफ केलेले आहे. दुसऱ्या दिवशी पारणं सोडून तिथून पुढं अशा प्रकारचे हे निघालेले आहेत. दक्षिण गंगा गोदावरी प्रतिष्ठान नगरी अर्थात पैठणला आलेले आहेत. पैठणला भानुदास महाराजांना समजलं वैष्णव आलेले आहेत. सामोरे गेलेले आहेत. ते सर्वांना विनंती करून आपल्या घरी आणलेलं आहे. नामदेवरायांनी कीर्तन सुरू केलेलं आहे. काही त्या ठिकाणी होतेच वर्ण अभिमानी, त्याने काय गोंधळ लावले, टाळ वाजवू राहिले. कोणता देव आहे तुमचा, कुठं आहे देव, दाखवा आम्हाला. नामदेवरायांनी भगवंताची प्रार्थना केलेली आहे. भगवंतानी इंद्रासह सगळ्या देवांना त्या ठिकाणी कीर्तनाला जायचं सांगितलेले. सगळे इंद्रासह स्वर्गातले देव कीर्तनाला येऊन बसलेले, ते सगळे पाहिले. तो चमत्कार पाहिल्यानंतर महाराज सगळे नतमस्तक झालेले. भानुदास महाराजांच्या घरी सर्वांची जेवणं अशा प्रकारची उरकलेली आहेत आणि तिथून पुढं यांची यात्रा निघालेली आहे.
देवगिरीला आलेले आहेत. देवगिरीहून सज्जन कशाकडे आलेले आहेत? बहुतेक कसाब खेडा आहे, त्यावेळी सज्जन कसाही राहत होते, त्याच्यामुळे त्याचं नाव कसाब खेडा पडलेलं होतं. आता त्या लोकांनी बदलले. त्यांच्याकडे जेवण केलेलं आहे. तिथून वेरूळला घृष्णेश्वराचं दर्शन करून पुढं निघालेले आहेत. पंचवटीला आलेले आहेत. नाशिकला प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊन त्र्यंबकेश्वरला गेलेले आहेत. त्र्यंबकेश्वरमध्ये एक दिवस मुक्काम केलेला आहे. तिथं दर्शन करून पुढं द्वारकेकडं निघालेले आहेत. द्वारकेत भगवंताचं दर्शन केलेलं आहे, समुद्र स्नान झालेलं आहे. जाता जाता गुजरातमध्ये ठाकूरजीचं दर्शन केलेलं आहे. जुनागडला गेलेले आहेत. त्या ठिकाणी नरसिंह मेहता, काय म्हणतोय अंदाज, कारण हे सगळं उघडच आहे ना, काय नाही म्हणत. नरसिंह मेहता पांडुरंगाचे एकनिष्ठ भक्त आहेत, ज्यांची हुंडी भगवंतांनी भरलेली आहे.